तुम्हाला पण शुगर आहे का आणि तुम्ही metformin गोळी घेत असाल तर त्याच्यामध्ये एक्झॅक्टली metformin काय आहे आणि कसं आहे ते तुम्हाला सगळं सांगते. मी भाग्यश्री, ॲज अ pharmacist मी नवीन series चालू केली आहे, म्हणजे प्रत्येक मेडिसिनबद्दल सांगायची. सो आजचा टॉपिक आहे metformin. So metformin ही शुगर साठी स्पेशली दिली जाते फर्स्ट म्हणजे स्टार्टिंग फेजमध्ये आणि बेसिक मेडिसिन आहे आणि मोस्ट ट्रस्टेड मेडिसिन आहे डॉक्टरांच्या हिशोबाने. म्हणजे ही गोळी जास्त दिवस पण तुम्ही खात ना त्याचे साईड इफेक्ट खूप कमी आहे असं मी म्हणू शकते. आणि metformin हे वर्क कसं करतं एक्झॅक्टली कसं म्हणजे, तर metformin हे एक प्रकारे तुमच्या बॉडीतलं शुगर कमी करतं आणि इन्सुलिन लेवलला कंट्रोलमध्ये ठेवतं. सो त्यामुळे आपली शुगर वाढत नाही. असे डोसेस काय असतात, तर मोस्टली 90% पेशंटना हे जेवणानंतर दिलं जातं. काही केसेसमध्ये किंवा 10% लोकांना जेवणाआधी किंवा जेवणासोबत दिलं जातं. सो ह्याचं रिझन काय, तर जे शुगरचा पॅटर्न असतो, शुगरचा पॅटर्न जसा असेल त्या हिशोबाने तुम्हाला गोळी दिली जाते किंवा म्हणजे एक्सटेंड रिलीज व्हावं त्यासाठी जेवणाबरोबर किंवा जेवणाआधी पण दिलं जातं. It's depends on your sugar. So आता हे सर्व झालं नॉर्मली किती डोसेस असतात, काय असतं सर्व. ह्याच्यामध्ये 250 500 mgची गोळी येते. तुम्हाला मी ब्रँड नेमसुद्धा देईन की कोणते कोणते ब्रँड स्पेसिफिकली आहेत आणि मोस्ट सेलिंग कुठले आहेत ते सुद्धा तुम्हाला मी इथे सर्व इथे मी लिहित जाईन की काय काय एक्झॅक्टली मेडिसिन असतात किंवा काय गोष्टी माझ्या बोलण्यामधून राहिले तर मी तुम्हाला तिथे शेअर करते. सो त्यानंतर सर्वात अशी एक गोष्ट की जी कोणालाच माहीत नाही की metformin जर तुम्ही खात असाल 2 ते 3 वर्ष तर तुमच्या शरीरातली Vitamin B12 कमी होते. B12ची लक्षणं तुम्हाला कशी दिसतील, तुम्हाला चक्कर येणे किंवा तुम्हाला हातापायाला मुंग्या येणे, थोडंसं हातापायाला जळजळ अशी फील होणे किंवा अशक्तपणा किंवा ॲनेमियाचा त्रास तुम्हाला जाणवतो. सो हे जर लक्षणं तुम्हाला दिसत असतील ना तर तुम्हाला Vitamin B12ची लक्षणं, B12 कमी असेल. आता Vitamin B12 metforminमुळे का कमी होतं? metformin काय करतं, तुमच्या शरीरातलं म्हणजे आतड्यातलं जे Vitamin B12 जे बनतं त्याचं काम थांबवतं इनडायरेक्टली. सो त्यामुळे जे Vitamin B12 बनायचं असतं ते बनत नाही या metforminमुळे. सो म्हणजे metformin त्याचं काम करतं आहे पण B12 त्याच्यामधून बनत नाही आहे. सो त्याच्यामुळे आपल्या शरीरातून तुम्ही 1 ते 2 वर्ष जर कंटिन्यू metformin खात असाल तर तुमच्या शरीरातून Vitamin B12 आपोआप कमी होतं. सो हे तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने गोळ्या स्टार्ट करू शकता, त्याची टेस्ट करून. जर तुम्ही 5 ते 6 वर्ष गोळ्या घेत असाल metforminची तर तुम्ही एकदा डॉक्टरांकडे शुगर न्यूरोपॅथीची पण टेस्ट करून घेऊ शकता किंवा तुमची लक्षणं जर तुम्हाला दिसत आहेत तर ही सेम लक्षणं जशी Vitamin B12ची जी लक्षणं आहेत सेम लक्षणं तुम्हाला ह्याच्यात पण शुगर न्यूरोपॅथीमध्ये दिसणार. शुगर न्यूरोपॅथी म्हणजे काय असतं, तर शुगर तुमची अनकंट्रोल असेल, म्हणजे तुम्ही गोळ्या खाताय तरी तुमची शुगर लेवल शुगर म्हणजे कंट्रोलमध्ये येत नाही आहे किंवा तुम्ही व्यवस्थित डाएट करत नाही आहात, व्यवस्थित शरीराकडे लक्ष देत नाही आहे, कसंही म्हणजे गोड खाणं, भात खाणं. आता हा माझा व्हिडिओ 2 पार्टमध्ये डिवाईड होईल, सो दोन्ही पार्ट नक्की बघा. हा पार्ट आहे आणि सेकंड पार्टसुद्धा मी टाकलेला आहे. दोन्ही पार्ट मी एकाच वेळी टाकलेले, सो तुम्ही चेक करा दोन्हीसुद्धा व्हिडिओ. सो चला बाय.